2017मध्ये या ठिकाणी जवळच माझी जी विहीर आहे त्या विहिरीला कोरडी विहीर गेली होती, परंतु या ठिकाणी तीन बंधारे जे मोठे बांधले आणि जे आज खोलीकरण केलं तर आज तीच विहीर 7.5चा पंप कंटिन्यू चालतो. त्याचं कारण एकच आहे की फक्त आपण जे पावसाचं पडलेलं पाणी आहे ते जिरवलं आणि त्याचा बेनिफिट असा झाला की माझ्याकडं आज मी त्या शेतीवर ऊस लावू शकलो आणि जवळच्या ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी मी ते पाणी नेऊ शकलो. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे की जे जे काही आपल्या गावातून वाहणारे ओढे आहेत ते जर ओढे आपण अडवले, ते पाणी जर जिरवलं तर निश्चितपणे त्याचा बेनिफिट आपल्या शेतीला होईल आणि त्याचा फायदा परिसरातल्या शेतकऱ्यांना होईल. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी सहभाग घ्यावा आणि या चांगल्या कामासाठी वैयक्तिक आपलाही फायदा आहे आणि गावाचाही फायदा आहे. प्रशासन आपल्या ह्या पाठीशी आहे. लोकसहभागासाठी फक्त आपण फुल ना फुलाची पाकळी यासाठी मदत करावी आणि आपण आपलं स्वतःचं भाग्य उजळावं.
किती एकर ऊस आहे सध्या आपल्याकडं जवळपास समजा त्या पान?
अशा तिन्ही बाजूला जे नाले आहेत त्या तिन्ही बाजूला नाल्याच्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक विहिरी आहेत आणि तिन्ही बाजूला नाला खोलीकरण करून बंधारे बांधलेले आहेत आणि त्या बंधाऱ्यामुळं आज माझ्याकडं 21.5 एकर ऊस आहे.
जोरदार टाळ्या वाजवा.
फक्त फक्त आणि फक्त लोकसभा म्हणजे सर्व नाले बंधारे पाणी अडवल्यामुळं हे शक्य झालं. जर हे पाणी वाहून गेलं असतं तर ते माझ्या शेतीमध्ये आज ती ऊस शेती मी करू शकलो नसतो.
भारत माता की जय! जवान जवान जय जवान, वंदे भारत माता की. दोन्ही हातवर हर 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 हर.